नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे. आता लवकरच राज्यातील शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसचा उर्वरित असलेला पीक विमा त्यांच्या बँक खात्यावरती वितरित केला जाणार आहे. दोन हजार तेवीसचा उर्वरित पीक विमा शेतकऱ्यांना वाटप करण्यासाठी राज्य शासनाकडून एकूण सात हजार दोनशे ऐंशी कोटी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. या संदर्भात सविस्तर माहिती महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि हीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या संदर्भातली महत्त्वाची अपडेट पाहायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, काल एकतीस जुलै दोन हजार चोवीस म्हणजेच दोन हजार चोवीसच्या खरीप पीक विमा भरण्याची शेवटची तारीख होती आणि या संदर्भात कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता, आज विमा भरण्याचा अखेरचा दिवस. कृषी मंत्री धनंजय मुंडे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत एक रुपयात पीक विमा ही संकल्पना राबवणारे महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे. खरीप दोन हजार चोवीस हंगामात एकतीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजेपर्यंत एक कोटी त्रेसष्ट लाख साठ हजारापेक्षा अधिक पीक विमा अर्ज दाखल करण्यात आलेले आहेत. आज एकतीस जुलै हा विमा भरण्यासाठीचा अखेरचा दिवस असून उर्वरित पात्र शेतकऱ्यांनी आपला विमा तात्काळ भरून घ्यावा अशी माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, यावर्षी सुद्धा महाराष्ट्र राज्य हे प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमा भरून घेण्यासाठी एक नंबरला आहे. तर मित्रांनो, याच माहितीच्या खाली या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्रात सर्वाधिक पीक विमा खरीप दोन हजार तेवीस मध्ये एक रुपयात पीक विमा ही योजना प्रथमच अंमलात आली होती. त्यानंतर खरीपात राज्यात बहुतांश भागात दुष्काळ सदृश्य परिस्थिती आणि हवामानातील असमतोल यामुळे झालेल्या नुकसानीच्या पोटी विमाधारक शेतकऱ्यांना आतापर्यंत अग्रिम स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काढणी पश्चात व पीक कापणी प्रयोगानंतर असे मिळून आतापर्यंत एकूण सात हजार दोनशे ऐंशी कोटी रुपये इतका पीक विमा मंजूर करण्यात आला असून यापैकी चार हजार दोनशे एकाहत्तर कोटी रुपयाची वितरण प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तर तीन हजार नऊ कोटी रुपये विमा रक्कम वितरण करणे सुरू आहे. तसेच पीक कापणीचे अंतिम अहवाल निश्चितीनुसार या रकमेत आणखी वाढ होणार आहे. या योजनेच्या माध्यमातून देशात सर्वाधिक पीक विमा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मिळाला आहे. तसेच योजना सुरू झाल्यापासून ही रक्कम आजवरची सर्वाधिक पीक विमा रक्कम असल्याचेही स्पष्ट झालेले आहे. मित्रांनो, अशा पद्धतीची माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एकूण सात हजार दोनशे ऐंशी कोटी रुपये इतका विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यातील चार हजार दोनशे एकाहत्तर कोटी वितरित झालेला आहे आणि उर्वरित तीन हजार नऊ कोटी विमा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.